मागच्या काही दिवसात जळगाव शहरातून जाणाऱ्या महामार्गात दोन महिलांसह वृद्धाचा अपघातात मृत्यू झाला असून या महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम घेणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा निर्णय रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत घेण्यात आला असून शहराबाहेरून जाणाऱ्या प्रलंबित रस्त्याचे चौपदरीकरण मार्च 2025मध्ये पूर्ण करण्याच्या बाबतीत संबंधित ठेकेदाराकडून तसे लेखी प्रतिज्ञापत्र घेण्याचा निर्णयही आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत घेण्यात आला. या बैठकीमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक शिवाजी पवार, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवनाथ सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी ठेकेदाराला बायपासच्या कामाबाबत सविस्तर विचारणा केली असून त्यावेळी मार्च 2025पर्यंत बायपासचे काम पूर्ण होईल असे या ठेकेदाराने सांगितले होते. यावेळी त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून कामाविषयी असंतोष व्यक्त केला असून काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत.